सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील दुर्गम भागातील अति पावसाचा तालुका म्हणून ओळखलेल्या या तालुक्यात एकमेकांना कनेक्ट राहण्यासाठी बीएसएनएलची रेंज उपलब्ध आहे. पावसामुळे बऱ्याच ठिकाणी बीएसएनएलची रेंज मिळत नाही, टावरची रेंज मिळत नाही. त्याच्यामुळे लोकांना कॉन्टॅक्ट करण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. याशिवाय महाबळेश्वर टेलिफोन एक्सचेंज हे नवीन असले तरी गळतीमुळे गलिच्छ झाले आहे. एंट्रीवरतीच पाणी गळत असून वरचा स्लॅब कधी कोसळेल याची शाश्वती नाही. तरी त्यांच्यावरती संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन काम करावे अशी मागणी स्थानिक नागरिक अनिल केळगणे यांनी माध्यमांशी बोलताना केली.
नमस्कार, मी अनिल केळगणे, महाबळेश्वर. आपण आता आलो आहे महाबळेश्वर बीएसएनएलच्या ऑफिसमध्ये. इथं आल्यानंतर सुविधा आपण जे बघतो त्या कुठल्याही मिळत नाही ग्राहकांना. कुठलीही पूर्ण तालुक्यामध्ये दोन दोन दिवस रेंज मिळत नाही, कार्डची बोंबाबोंब आहे. तरी संबंधित अधिकारी याच्याकडे ताबडतोब लक्ष देऊन अडचणीवरती कारवाई करावी अशी त्यांना विनंती करत आहे.